सोलापुरात ईद मिलादुन्नबीचा उत्साह, अनिस साबरींच्या कव्वालीने रंगणार मैफल. सोलापूर शहरातील आसार मैदान येथे यंदाचा ईद मिलादुन्नबीचा सोहळा खास आकर्षण घेऊन येत आहे. आसार मैदान उत्सव समितीने यानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आकर्षण आहे सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली कार्यक्रम. इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा आणि एकतेचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवणाऱ्या या कार्यक्रमाचे आयोजन येत्या सप्टेंबर दहा रोजी सायंकाळी करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त भाविकांना या कार्यक्रमाचा लाभ घेता येईल. दरवर्षीप्रमाणे यंदाही ईद मिलादुन्नबी निमित्त शहरात आकर्षक सजावट, देखावे, जुलूस आणि धार्मिक सभांचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याला अनिस साबरी यांच्या कव्वालीची जोड मिळाल्याने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढणार आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोरदार तयारी करत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अय्यूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ऐतिहासिक मैफलीचा भाग बनून मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
दस सितंबर दो हज़ार पच्चीस को यहाँ पर आसार मैदान पे कवाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कवाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन छः बजे से स्टार्ट होने वाला है. तो सभी से ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कवाली के फंक्शन को अटेंड करें और इस कवाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है, ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कवाली के फंक्शन में आने की कोशिश करें. शुक्रिया.
पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे, धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं प मोहम्मद पैगंबर पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने असारा मैदानच्या वतीने असारा मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपल्या विचार त्या ठिकाणी आदानप्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे.
पैगंबर
आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहे आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागे उभा आहेत. परवाच पाठीमागे याबाबतची मीटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम मेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफबाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते.
तौफीक पहलवान, आरिफ भाई, शौकत पठान,
आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज आज देखील उपस्थित आहेत.
शकील मौलवी, खाटीक समाज,
त्या दिवशी देखील होते, त्या त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं. आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाई बरोबर आमच्या सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे, त्याचबरोबर धान्याचं वाटप दहा तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे.
साडी वाटप,
आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस
हरीश
साबरी,
साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी दहा तारखेला संध्याकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. विशेषतः आतापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला.
ताजबाबा, प्यारे खान साहेबांचे
म्हणजे आपण जर युट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वालमधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे.
क्रेझी.
कार्यक्रम आहे घेतलेला आहे ते अनिस साबरी त्यांचा वेळ मिळवून इथं त्यांनी आलेला आहे. आणि त्यांची त्यांनी अंबानीच्या कार्यक्रमामध्ये, मोदी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये, फडणवीस साहेबांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी कव्वालीचे आपली सादर केलेली आहे आणि प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. असा मोठा फलकार आपल्या सोलापूर जिल्ह्यात येत आहे. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण पक्षविरुद्ध सगळं हे करून आणि नानांना जास्त प्रश्न न विचारता काय आपण या कार्यक्रमाला यावा.
मेरे को और तकरीबन जो है इसके जो है ये जो कवाल जो है तमाम जो है इस हिंदू मुस्लिम एकता पर इसके तमाम कलाम होते हैं और ये जो है हिंदू मुस्लिम प्रेमी लोगों का जो है एक एक ये प्रारंभ है ऐसा। और अब ज़माने से हमारा काम जो है हिंदू मुस्लिम एकता पर ही चला आया है. इसलिए जो है किसी जगह में किसी ने एक श्लोक कहा है, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. यासाठी म्हणजे धर्म असा आहे की धर्म सगळ्यांनाच एक चांगला मार्ग दाखवतं. त्याच्यात कोणताही धर्म असं म्हणलेलं नाही की अमक्या धर्माचं जय हो, फला अमक्या धर्माचं जय हो. प्रत्येक धर्माचे जय हो म्हणजे प्रत्येक धर्म जे आहे चांगला मार्ग दाखवणारा धर्म आहे. तुमच्या तुमच्या धर्मामध्ये खूप प्रश्न राहणार नाही, खूप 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 परिस्थिती राहणार नाही अशा हिसाबचे हे आहे. त्यासाठी जे आहे हे सर्व गुन्ह्या गोविंदांनी महाराष्ट्र राज्यामध्ये जसं चाललेलं आहे, तिकडे पूरे हिंदुस्तान में भी ऐसी चलते रहे, हमारी ऐसी दुआ है. और इतने कहते हुए मेरे अपने दो अल्फाज खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.